तुम्हा सर्वांची आवडती भेंडीची भाजी चिकट न होता कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक पाव इतकी भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, सुती कापडाने पुसून घ्यायची आणि नंतरच या भेंडीला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. यामुळे भेंडी चिकट होत नाही. बघा, एका कढाईमध्ये मी एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि या तेलामध्ये सर्वात आधी आपण जिरे टाकणार आहोत. अर्धा चमचा इथे जिरं वापरलेलं आहे. खूप वेळा मुलं भेंडीची भाजी खाण्यासाठी नकार देतात, कारण त्यांना ही भाजी चिकट लागते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भेंडीची भाजी अजिबातही चिकट न होता कशी बनवायची. चिकट होत असेल तर त्यामध्ये काय टाकायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी बनवली तर मुलं नक्कीच आवडीने खातील. पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. सर्वात आधी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीकसर कट करून घेतलेले आहे. बघा, जेव्हा भेंडीची भाजी आपण बनवतो तेव्हा कांदेसुद्धा आपल्याला त्या भाजीमध्ये भरपूर टाकून घ्यायचे आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मी टाकून बारीकसर वाटून घेतलेला आहे. आपला कांदा पण छान असा तेलामध्ये मऊ झालेला आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या सुक्या भाज्या बनवता तेव्हा त्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरा, त्यामुळे मुलं ही भाजी आवडीने खातात. भेंडी आधीच धुवून घ्यायची आणि नंतर कट करायची, त्यामुळे ही भेंडी मोकळी होते आणि चिकट होत नाही. जर तुम्हाला मुलांना डब्यावर देण्यासाठी ही भाजी बनवायची असेल तर आदल्या दिवशी भेंडी कट करून तुम्ही ठेवू शकता. मिक्सरवरती वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट यामध्ये टाकून घेतलेली आहे. ही पेस्ट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. मुलांना कितपत तिखट हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मध्ये काही मसाले आपण घालून घेणार आहोत. सर्वात आधी यामध्ये आपण अगदी चिमूटभर एवढी हळद टाकून घेणार आहोत. भेंडीची भाजी बनवत असताना यापेक्षा जास्त हळद टाकायची नाही, त्यामुळे भेंडीचा कलर बदलतो आणि भाजी दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसत नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतीही भाजी बनवताना ती जर दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसली तर मुलं आवडीने खातात. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कट करून घेतलेली भेंडी टाकून घेतलेली आहे. इथे मी एक पाव भेंडी वापरलेली आहे.
खूप वेळा जेव्हा आपण शिळी भेंडी भाजीसाठी वापरतो तेव्हा ही भाजी चिकट होत नाही, पण जेव्हा आपण फ्रेश भेंडी आपण भाजीसाठी वापरतो तेव्हा ही भाजी चिकट होते. अशा वेळी ही भाजी चिकट होऊ नये यासाठी तुम्हाला एक छान ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक वापरून या भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. भेंडी टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कमीत कमी वेळामध्ये मुलांना डब्यावर काय द्यावं तर अशा पद्धतीची भेंडीची भाजी तुम्ही नक्कीच देऊ शकता. मुलांना डब्यावर देत असताना खास करून सुक्या भाज्या द्या. भेंडीची भाजी बनवत असताना खास करून अशा भाज्यांवर झाकण ठेवायचं नाही, याची वाफ बाजूला जाऊ द्यायची. यामुळे सुद्धा ही भाजी चिकट होत नाही. झाकण न ठेवता कमी फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मिनटं झालेले आहे आणि आपली भेंडीसुद्धा छान अशी मऊ झालेली आहे. बघू शकता भेंडीला कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे. भाजी आपली नव्वद टक्के इतकी शिजलेली आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू आपण पिळून टाकून घेतलेला आहे. लिंबू पिळून टाकल्यामुळे ही भाजी अजिबातही चिकट होत नाही आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. सर्वात शेवटी आपण यावरती धने पावडर टाकून घेतलेला आहे. इथे तुम्ही तुम्हाला आवश्यकता वाटेल तो मसालासुद्धा टाकू शकता. ही भेंडीची भाजी बनवल्यानंतर यावरती तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता, तिळाचा कूटसुद्धा टाकू शकता किंवा किसून घेतलेलं भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा तुम्ही टाकू शकता. जसं की मॅगी मसाला, चाट मसाला अशा पद्धतीचे मसालेसुद्धा तुम्ही भेंडीच्या भाजीमध्ये वापरू शकता. यामुळे सुद्धा ही भाजी चवीला अतिशय छान अशी लागते. भाजी आपली पूर्णपणे तयार आहे. बघा, अतिशय छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तयार झालेली ही भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.